दरवर्षीप्रमाणे तयारी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आपण बघत असाल, शहरामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे शुभेच्छाचे फलक, तसंच आमची सर्व कार्यकर्ते खेड्यापाड्यामध्ये जिथे जिथे समाज आहे त्या समाज बांधवांना जाऊन निमंत्रण देत आहेत. सर्वच ठिकाणची तयारी आम्ही पूर्ण केलेली आहे. त्याच्यानंतर यावर्षी भव्य शोभायात्रा होईल. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे देखावे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य असतील. गेल्या वर्षीपेक्षाही काहीतरी वेगळं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ही शोभायात्रा महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून सुरू होईल. ती शिवाजीनगर, कला मंदिर, वजिराबाद, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, महात्मा गांधींचा पुतळा, चिखलवाडी, गुरुद्वारा, जुना मोंढा मार्गे शक्तीनगरला विसर्जित होईल. समाज बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या संख्येनं समाज बांधवांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि प्रत्येकाने कुठलेही घरी न राहता पूर्ण सहपरिवारासहित आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची भव्य शोभा वाढवावी. नाही, आमचं कसं असते, आम्ही सगळ्याच लोकप्रतिनिधींना इन्व्हाइट करतो. सगळे लोकप्रतिनिधी आमचे पाहुणे आहे आणि यावर्षी जे चर्मकार समाजाचे आमदार जे काय निवडून आलेले नगरसेवक आहे त्यांचा सत्कार शक्तीनगर या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि जे आपले आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब, आमदार बोंढारकर साहेब, आमदार राजूरकर साहेब या सर्वांना, तसेच जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सर्वांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आता प्रत्येक माझं समाज बांधवांना आव्हान आहे की जर आपण स्वइच्छेनं कुठंतरी अन्नदान करावं, कुठं काही करावं, रूट मोठा आहे मिरवणुकीचा, कारण आयट्यापासून शक्तीनगरपर्यंत सगळे मुलं बाळ, बाहेरचे लोक सगळे असतात. तर काही लोकांनी मध्ये कलेक्टर ऑफिसच्या त्या ठिकाणी काही सुविधा केलेल्या आहेत, आम्हाला तसं सांगितलं त्यांनी. तर जे ज्याच्या ज्याची इच्छा असेल त्यांनी ते करावं. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं महाराष्ट्र Nanded जिल्ह्यातील सर्व चर्मकार समाज बांधवांना आवाहन करतो, उद्याची ही जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून जरी साजरी होत असली तरी ती सार्वजनिकच आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हजारोच्या संख्येनं उद्याच्या या जयंतीमध्ये महात्मा फुले पुतळा सकाळी 11 वाजता दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ आपण सर्व चर्मकार समाज बांधवांनी जमावं, असं आवाहन राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी करतो.